व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाऊज भरपूर दाखवता मॅडम तुम्ही, पण फोर टक्सचे ब्लाऊज तुमच्याकडे दिसतच नाहीत. तर फोर टक्स खूप कमी शिवण्यात येतात, पण मी शिवते फोर टक्स. म्हणजे मी तुम्हाला क्लिअर करते आज, म्हणजे छोट्यापासून एंडिंगपर्यंत सगळे मी शिवते, सगळे शिवते. म्हणजे लहान मुलाचं लंगोट ते म्हाताऱ्यापर्यंतचे लास्टपर्यंतचे जे बोलतात ना विधीसाठी लागतात त्याचे सुद्धा शल्ले ते माझ्याकडून शिवून घेतात. फ्रॉक, लंगोट, कुंचा, दुपटे, ब्लाऊजमधले सगळे प्रकार, prince cut, one tucks, four tucks, नऊवारीमधले सगळे प्रकार, ड्रेसेसमधले सगळे प्रकार, फ्रॉकमधले सगळे प्रकार, लेडीजचे ड्रेस जे आहेत सगळे कॉडसेट, ते सगळे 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 टोटली शिवते. फक्त मला पॅटर्न दाखवायला हवे. जेंट्सचे मी शिवत नाहीत, म्हणजे कोट बीट नाही शिवत, पॅन्ट नाही शिवत, शर्ट नाही शिवत, पण विजार शिवते, कुर्ता शिवते, शॉर्ट शर्ट शिवते कॉलरवाला, आणि त्यानंतर जॅकेट शिवते आणि बाकी लेडीज कोट ते सगळं डिटेलमध्ये शिवते. त्यामुळे हे तुमचा जो म्हणजे विचारता नेहमी त्याबद्दलचा हा उत्तर आहे. तर सगळ्या प्रकारचे मी ब्लाउजेस शिवते, सगळ्या प्रकारचे ड्रेसेस शिवते, सगळ्या प्रकारच्या नऊवारी शिवते, सगळ्या साड्यांचे ड्रेसेस शिवते. पातळ असू दे, जाड असू दे, काटापदराचं असू दे, कुठलंही पॅटर्न असू दे, मला फक्त दाखवायचं, माझ्यापर्यंत साड्या पाठवायच्या ज्या कपाटात ठेवलेत तुम्ही की ही मी कधी तर घालणार आहे किंवा ड्रेस शिवून घ्यायचं आहे, फक्त काढायचं आणि कुरिअर करायचं. कुरिअरला जास्त खर्च येत नाही, 60 ते 70 रुपये येते. तर रक्षाबंधनसाठी खास ब्लाऊज आहे, हाही एक ब्लाऊज आहे. आधी हा ब्लाऊज दाखवते. हा ब्लाऊज मापासाठी आलेला आहे आणि हाही फोर टक्सचा आहे, पण तुम्हाला दाखवते ह्याची फिनिशिंग, मी शिवले त्याची फिनिशिंग. ही पण फिनिशिंगला खूप चांगला आहे. ह्याचा जो कफ हे आहे हे बघा एकदम व्यवस्थित दिसतं ह्याच्यामध्ये, कारण हा कप व्यवस्थित बसला तर फोर टक्सचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. हे कोणी शिवलं आहे त्यांचंही फिनिशिंग खूप छान आहे. मागे मटका गळा आहे, अशा पद्धतीचे डमीला घालून तर दाखवणारच आहे. ह्याच्यावरची साडी दुसरी एक साडी आहे, दोन साड्या आल्यात, तर दोन्हीला फॉल बिडिंग, एक ब्लाऊज शिवलं आहे. पहिल्यांदा शिवतायत तर ते ट्राय करणार आहेत, मग नंतर दुसरं ते सांगणार आहेत शिवायचं की नाही. तर आता सध्या माझं सीझनमध्ये ट्रायलच चालू आहे असं वाटायला लागलं, पण नेहमी येणार ह्याला जास्त वेळ लागत नाही. नवरीचे जे कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याला थोडासा वेळ लागतो, पण हे ब्लाऊज होऊन जातात. तर आपण बॅक कॅमेऱ्याने पाहूया.
कारण मी खूप व्यवस्थित डमीला असं हे करून फिटिंग करून ठेवलं आहे. मी हातात घेतलं तर ते फिटिंग त्याची निसटेल सगळी. हातात तर घेऊन मी दाखवणारच आहे. आधी असं मग साडीसोबत पाहूया, मग त्यानंतर ह्याची साडी कशी आहे तुम्ही इमॅजिन करू शकता. तर चालेल, आधी हा ब्लाऊज पाहून घेऊ. असा ब्लाऊज आहे. ह्याचा जो मेन कपचा जो हे आहे भाग आहे तो व्यवस्थित उभा राहिला तर ब्लाऊज एकदम फिटिंगला चांगला बसतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसायला लागले टक्स दोन्हीकडचे सेम आहेत, राऊंड गळा आहे, छोटेसे हात आहेत आणि योगपट्टी आहे. फोर टक्समध्ये विदाऊट योग पण येतो आणि योगपट्टी पण येते. ह्याला अजून इस्त्री करायचं आहे. खूप सुंदर ह्याचा असा लुक आहे. आधी ह्याला साडी बघूया ह्याची आणि मग त्यानंतर मी तुम्हाला बॅक गळा दाखवते. तर आधी साडी पाहून घेऊया ह्याची. तर साडी खूप सुंदर आहे ह्याची, असं मी लांबून दाखवत आहे. हे असे कलर असतील तर व्यवस्थित दिसतं आणि दुसरा जरा कलर असेल ब्लाऊजचा तर तो दिसत नाही. तर अशी ही साडी आहे, ह्याच्यावरती असे वेल आहेत. तर आधी साडी सेट करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. त्याची साडी अशी आहे, त्याच्यावरचे जे वेल आहेत ते खूप सुंदर आहेत, त्यामुळे ब्लाऊज बघा इतका सुंदर दिसतो त्याच्यावरती. हा असा आहे, इथून हे तुम्ही पाहायला गेलं तर हे अशा प्रकारे. आणि ह्या अशी साडी आहे. साडीवरचं जे डिझाईन आहे हे धागा वर्क आहे. हा जो आहे तुम्हाला पाठीमागून दाखवते धागा वर्क कसा दिसेल तो त्याचा. हे बघा, जरी जी असते तसं हे आहे, हे प्रिंट नाही आहे तर धागा वर्क आहे. आणि ह्याचा असा पदर आहे, खूप सुंदर साडीला असा हा एक लुक आहे. तर खूप सुंदर दिसतंय. आणि आत्ता कलर थोडासा चेंज वाटतोय ह्याच्यामध्ये, म्हणजे मगाशी, आता परत व्यवस्थित वाटायला लागलं. तर अशा प्रकारे जेव्हा साड्या घेतो त्याच्यावरचे ब्लाऊज जे आहेत ते खूप विचारपूर्वक शिवायचे असतात, गळे ते असतात, कारण साडीला एक छान लुक असतो आणि ब्लाऊज आपण खूप भरगच्च असं काहीतरी केलं तर त्याचा लुक जातो. मी आता इकडून येऊन बोलते. तर कसं असतं, साडी जशी असते तसं अगर ब्लाऊज आपण पॅटर्न व्यवस्थित केलं तर त्याचा एक लुक खूप छान येतो. आणि साडीच ब्लाऊजच खूप भरगच्च केला आणि साडीचा लुक त्याच्यात नाही आला तर ते बिलकुल चांगलं दिसत नाही. त्यामुळे साड्या जेव्हा सिलेक्ट करतो आपण तेव्हा साड्या तर पूर्ण आपण लक्ष देऊन घेतो, पण त्याच्यावरचे ब्लाऊज आहेत ना ते खूप लक्षपूर्वक शिवून घेत जा, कारण सिम्पल सोबर पण असतील तर खूप छान दिसतं. आणि खूप बटबटीत केलं तर एक एक साडीवरती ते ब्लाऊज उठून दिसत नाही, असाही कधी कधी प्रॉब्लेम होतो. तर आपण आता बॅकचा गळा पाहूया. बॅकनी ही साडी अशी दिसते, म्हणजे मागचा पदर हा बघा, पदर इतका सुंदर दिसतोय.
माझा कॅमेरा फिरतोय. पदर इतका सुंदर दिसतोय ह्याचा. आणि हा गळा जो आहे तो असा गळा आहे याचा, म्हणजे खूप सुंदर असा मटका गळा आहे. जास्त काही केलेलं नाही आहे ह्याच्यासाठी, कारण सिल्वर त्याला दोरी लावलेली आहे, ही जी दोरी आहे, आणि त्याला लटकन आहे. बाकी काहीही जास्त डिझाईन केलेलं नाही आहे. आणि ह्याची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरचे आणि ह्या साडीचा जो कपडा आहे ब्लाऊजचा बेसचा तो ह्याला लटकनमध्ये लावलेला आहे. आणि असा सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. दुसरी साडी आहे ती ग्रे आहे. बॅक कॅमेऱ्याने पाहूयाच आपण व्यवस्थित. आणि ब्रासो पॅटर्नमध्ये खूप सुंदर दिसते. आत्ता ह्या साड्यांची खूप फॅशन आहे. ह्याला नकलेस पॅटर्न असं काहीतरी बोलतात असं मला वाटतं. आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज प्लेन आहे. हा ब्लाऊज शिवलेला नाही आहे, पण साडी खूप छान आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. ह्या साडीचं फक्त फॉल बिडिंग मी केलेलं आहे, जे फॉल मी लावून दिलं आहे आणि वर जे आहे ते हाताने कापून लावलेलं आहे. तर बॅक कॅमेराने ही साडी पाहूया. साडीसाठी करते. आता हा ब्लाऊज माझ्याकडे शिवायला येईल की नाही माहिती नाही, ट्रायलसाठी पहिल्यांदा दिला आहे त्याने. नारळीपौर्णिमा आहे तर त्यांना 1-2 दिवसातच ब्लाऊज हवा, तर त्यांनी कालच दिलं, आज शिवले आणि आज देते आणि 2 दिवसात सण आहे. हा ओव्हरऑल असा आहे, खूप सुंदर दिसते ही साडी. हे नेसत्या बाजूला तर प्लेन येते आणि ही अशी आहे फुल वर्कमध्ये, तर खूप सुंदर दिसायला लागले. आणि साडीच्या ब्लाऊजला जरी आहे पण वजनामुळे एका साईडला व्हायला लागले डमी. आता मी हात लावले तर आमची डमी रागाला येईल, त्यामुळे मी काय नाही करणार आहे, कारण नाहीतर ती साडीच निघेल. जसं आहे तसंच मी तुम्हाला दाखवत आहे. तर खूप सुंदर आहे, जवळून दाखवते. ब्लाऊजला अशीच बॉर्डर आहे आणि हे असं ओव्हरऑल हे आहे. नेसता 1 मीटर कपडा तो तसा आहे जो आतल्या बाजूला जाईल. आणि ह्या पूर्ण अशी भरलेली साडी आहे. सिल्वर आहे, ग्रेवरती सिल्वर खूप छान दिसायला लागला आहे. पदर पण खूप सुंदर आहे. हा असा पदर आहे ह्याचा, भरगच्च असा भरलेला पदर आहे. आणि बॅकलाही अशी दिसते. ह्या साड्यांच्या काय किमती आहेत माहिती नाही, खूप पण फॅशनमध्ये खूप आहेत ह्या साड्या. तर अशी ही एक साडी आहे. तर तुम्हाला आज साड्या आणि ब्लाऊज, साधे ब्लाऊज नसतात का तुमच्याकडे, हे नेहमी प्रश्न विचारण्यात येतात. तर साधेही 4 टक्सवाले ब्लाऊज शिवते मी नेहमी. जो मापासाठी आला आहे तो ब्लाऊज असा आहे, हे असा आहे. ह्याचंही तुम्ही जो कपचा भाग पाहू शकता तो इतका छान उभा राहिलेला आहे. ह्या बाजूला थोडंसं गोळा झाल्यासारखं वाटतं डमीच्या ह्याच्यामुळे. फिनिशिंग खूप सुंदर आहे. हा ब्लाऊज मी शिवलेला नाही आहे तरी मी सांगते तुम्हाला, फिनिशिंग खरंच खूप अप्रतिम अशी ह्याची ही फिनिशिंग आहे. ह्याचा बॅक गळा असा आहे, इतका सुंदर दिसतो ह्याचा बॅक गळासुद्धा. सिंपल बोट गळा आहे, बोट म्हणते मटका गळा आहे, दोरी लावलेली आहे. मटक्या गळ्याला किंवा असे टीप गळे असतात त्याला जरा दोरी लावलं तर बरोबर फिटिंग छान दिसते. आणि ॲक्च्युली हे सिल्वर आहे, त्यांनी गोल्डन लावल्यानंतर लावले दिसते दोरी. आणि ह्याला लटकन जे आहेत ते 3 केलेत, कपड्याचेच केलेत ह्याच ब्लाऊजचं. तर ही एक तुम्हाला आयडिया भेटू शकते की तुम्ही ह्याच कपड्याचं लटकन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी सगळे ब्लाउजेस दाखवले आज पण.
आजचे ब्लाउजेस तुम्हाला कसं वाटल्या, साड्या कशा वाटल्या ते सांगा. ह्याची साडी मला वाटते हे सेम आहे, काहीतरी डिझाईन ते असेल. हे बघा, ह्याला इतकी सुंदर जरी जी आहे ना ती खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरची डिझाईन खूप छान आहे आणि कलर खूप छान आहे हा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. फोर टक्सबद्दल तुम्हाला जे डाऊट होतं ते क्लिअर झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.